Bigg Boss Marathi season five wild card entry घेणारा sangram chougule नेमकं कोण आहे? bigg boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन स्पर्धेत उतरलेला sangram chougule हा कोल्हापुरातील एका प्रख्यात बॉडी बिल्डर म्हणून तो प्रसिद्ध आहे. अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणऐंशी रोजी जन्मलेल्या संग्रामनं पंच्याऐंशी किलो गटात मिस्टर युनिव्हर्स दोन हजार बाराचे विजेतेपद जिंकलं. त्यामुळे तो सतत चर्चेत आला आणि आजही तो चर्चेत आहे. संग्राम पुण्यात राहतो आणि पेशानं अभियंता आहे. त्यानं आपल्या करिअरमध्ये सहा वेळा मिस्टर इंडिया आणि पाच वेळा मिस्टर महाराष्ट्राचा किताब जिंकलाय, ज्यामुळं त्याला बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात मोठी ओळख मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या कलर्स मराठीवर हा शो सुरू आहे आणि या शो मध्ये sangram chougule या वाईल्ड कार्डची एंट्री झाली आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. संग्रामनं सोशल मीडियावर देखील आपल्या यशानं आणि फिटनेस प्रेरणादायक व्यक्तिमत्वानं बरीच प्रसिद्धी मिळवली आहे. त्याची लोकप्रियता काही वर्षांपूर्वी शिखरावर होती आणि आता बिग बॉसच्या या घरामध्ये एंट्री घेतल्यानं त्याच्यासाठी एक नवीन आणि आव्हानात्मक परीक्षा या ठिकाणी वाट पाहते. बिग बॉसच्या मंचावर आलेल्या, स्टेजवर आलेल्या संग्रामनं आपल्या वक्तव्यामधून हे स्पष्ट केलंय की त्याने हा शो बारकाईनं पाहिलाय आणि खेळांच्या सर्व घडामोडींची त्याला माहिती आहे. जेव्हा त्याला विचारलं गेलं की टॉप फाईव्ह मध्ये कोण असणार, तेव्हा मात्र त्यानं निक्की, अरबाज आणि जान्हवी यांना सुद्धा स्थान दिलंय. त्यामुळं संग्रामचा खेळ या तिघांसारखा नसावा हीच त्याच्या चाहत्यांची अपेक्षा आहे. परंतु यासोबतच नंबर एक असलेल्या सूरजला त्याने नंबर चार तीन ठिकाणी ठेवलंय, त्यामुळं प्रेक्षक नाराज आहेत. आता संग्राम बिग बॉसच्या घरात कसं खेळतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.